रामकृष्ण हरी. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक सद्गुरू जोग महाराजांचं प्रातःस्मरण स्तोत्र संस्थेचेच असणारे विद्यार्थी श्री हरिभक्तीपरायण माणिक मारुती महाराज इर्ले यांनी हे स्तोत्र रचलेलं आहे, ज्याचं पठण केलं असता अनंत पुण्याईची प्राप्ती आपल्याला होणार आहे असं असणार आहे प्रातःस्मरण स्तोत्र. त्याचं पठण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. पिता यस्य नृसिंहोऽस्ति पांडुरंग सहोदरः, माता यस्य जगन्माता तस्मै श्री विष्णवे नमः. हनुमानीव यद्भक्ति कालोधीनश्च यस्य वै, निष्कामपुण्यकर्ता यः सदा सूर्यसमप्रभः. नाथमार्गात् परो मार्गः ज्ञानदेवात् परो न च, ज्ञानदेवो गुरुर्यस्य तस्मै श्रीजोगाय नमः. बालानां ज्ञानबोधाय विष्णुभक्तिप्रकुर्वते, यशः सौरभ्यसम्पन्नो यस्तस्मै विष्णवे नमः. ज्ञानवैराग्यसम्पन्न ब्रह्मचर्यसमन्वितं, यो अनन्य भजते विष्णुं ज्ञानवैराग्ययुक्तः सः. इति श्रीमाणिकमारुतीर्लेकृत जोग महाराज प्रातःस्मरण स्तोत्र समाप्तम्. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.